तर बघा मी आवरले आता सोनूला आणायचं यासाठी कुलूप चावी सगळं आधीच घेतले. आता नंतर ऐन टायमिंगला काय होतं, कुलूप घावतं तर कधी चावी घावत नाही असं होतं. तर झालं आहे माझं आणि आता मी साडीच घातली कारण संध्याकाळी मला थोडं बाहेर जायचं आहे. आज सोनू बिना टोपे शाळेत गेले, आता उन्हात येणार आहे तर मी रुमाल वगैरे घेऊन जाणार आहे यासाठी. म्हटलं संध्याकाळी जर मग बाहेर जायचं तर लई चेंज करा हे करा म्हटलं आहे त्याच्यावरच जाईन आता. आता पण असं पण आवरलेलंच आहे मी. तर चला आता पाच दहा मिनटं दरवाजा वगैरे लावते, खिडकी वगैरे लावते आणि जाते. करा कंटिन्यू पुढं. आणि तिथं शूट घेईल का नाही माहीत नाही, कारण ना भरपूर जण असते ते, मग मला कसं तरी वाटते ते घ्यायला. आणि मोठी मोठी लोकं असल्यानंतर लयच कसं तरी होतं. त्यामुळे आणि आल्यानंतर तिला जेवण वगैरे देऊन भांडी घासते, राहिलेली कामं करून घेते. लय कामं राहिले ते मला मला आता कंटाळा आला आहे, झोप आली आहे, पण काम करण्याशिवाय पर्याय नाही. तर चला घेते दरवाजा, हा दरवाजा लावला आहे, खिडकी तो दरवाजा, ते पलीकडची खिडकी लावायची राहिली आहे, तर घेते बंद करून ते. तर बघा आत्ता झोपेतनं उठले मी, सोनूला घेऊन आले, तिला जेवाय दिलं, मी जेवले. आणि अशी डोळ्यावर झोप आले ना, सकाळ काम करून करून वैताग आला होता. झोपले आणि हे आलं होतं. तर मला यांनी सांगितलं नव्हतं की मी दुपारी येईल म्हणून, तर मी ते त्यांच्यासाठी काहीच बनवलं नव्हतं, आमच्या दोघींसाठी बनवलं आणि ते आम्ही खाऊन पण टाकलं होतं, काही शिल्लक राहिलं नव्हतं. अवतार तर कसं झालं आहे. तर ते आलं आणि थोडा वेळ बसलं असेल पाच दहा मिनटं आणि गेले. मग म्हटलं की चल घरनं तरी जाऊन येतो, झाडं वगैरे सुकले असतील तर पाणी बिणी देऊन येतो त्याला. जा म्हटलं तोपर्यंत मी स्वयंपाक करीत, तरी काय माझा डोळा उघडतोय तेव्हा डबल झोपून गेले ना आता उठले. तर आता किती वाजले सांगते तुम्हाला, साडेचार वाजले ते आता उठले मी. तर झालं आता तोंडावर पाणी बिणी मारते आणि आपल्या तयारीला लागते स्वयंपाकाच्या. लवकर मी म्हटलं त्यांना करू का स्वयंपाक, तर ते म्हणले राहू दे आता, आता खाल्लं तर परत खाऊ वाटणार नाही, त्यापेक्षा संध्याकाळीच बनव. संध्याकाळी तरी बनवायचं तर आत्ता सुरुवात करते. एका साईडला भात आणि एका साईडला अंडी. तर हा ब्लॉग तुम्ही नंतर बघचाल, कोणवारी बघचाल माहीत नाही, तर तुम्ही म्हणचाल की तू तर गुरुवारचा खात नाही ना, गुरुवारचा तो ब्लॉग आहे असं तसं. तर नाही, आधी शूट करून ठेवलेलं, लेट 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 होतं अपलोड करायला, त्यामुळं कधी कधी होतं तसं. जरा आता मी पहिल्यांदा फ्रेश होते आणि लागते स्वयंपाकाला. बघा पुढे. सोनू झोपले इकडे आणि तिला उशी आडव्या लावल्या त्या, उठल नाही तर ती. आणि साहेब आलं, कपडे चेंज केले आणि डबल कपडे धुवायला टाकून गेले तर तर ते पण कपडे मला धुवायचे आहेत त्या. किती पण आवरा, काही पण करा घरासाठी लय म्हणजे किती पण करा कमीच पडतो आपण कुठं ना कुठं. तसंच झालं आहे माझं. मगाशी बघितलं तेव्हा कसं घर होतं ना, आता बघा कसं आहे. जाऊ देत. आणि माझा पण अवतार बघून घ्या.
तर माझी भांडी तर काय घासून झाली नाही ती या, पण चपात्यासाठी कणिक मळू कणिक मळून आणि इकडचं सगळं आवरून गॅस बीस पुसून भाजीसाठी तयारी झाली. तर तुला दाखवते मी तुम्हाला. आता ट्रायपॉड आले त्यामुळे रेसिपी शेअर करते तुमच्या संग. चला बघूया.
तर इथं मी अंड्याची भाजी बनवायला घेतली होती. तर कांदा भाजून घेतला पहिल्यांदा. आधी थोडंसं तेल टाकलं, जास्त तेल टाकलं नाही. आणि आता संध्याकाळचा ब्लॉग मी एडिट करते, त्यामुळे माझा हळू आवाज येत असेल तुम्हाला, समजून घ्या. सोनू आता झोपल्या. तर कांदा भाजल्यानंतर त्यात तेल टाकून मी जिरं जिरंच टाकलं, नुसतं मोहरी टाकली नाही, कारण आमच्या घरात मोहरी सगळ्यांनाच पित्त आहे, जास्त करून सोनूला आणि तिच्या पप्पाला हळदीला. म्हणजे ना एक पदार्थ मला आवडतो तर एक पदार्थ त्यांना, आणि कधी कधी सोनूला ते दोन्ही पण आवडत नाही असं आहे. त्यानंतर हळद आणि जी मी एकच मसाला टाकते तो म्हणजे गरम मसाला, तो टाकल्यानंतर कांदा लसूण मसाला आणि आपलं घरी बनवतो ना ते चटणी ती टाकली आणि थोड्या मिनटं वाफ काढून घेतली. नंतर ना आपल्याला पाहिजे तेवढं त्यात पाणी ॲड केलं. आणि तुमच्या सारख्या कमेंट यायच्या मला की तू रेसिपी दाखव, तर आता मी रेसिपींना अजिबात ढिल्लीच पडणार नाही आहे. रोज एक नवीन रेसिपी म्हणलं तरी तुमच्यासाठी येईल, पण थोडंसं समजून घ्या मला, कारण मागच्या वेळेस पण तुम्ही मला समजून घेतलं. तर आता मी थोडे थोडे रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करी करीनच. तर तुम्हाला आवडते का नाही मला सांगा नक्की कमेंट करून.
बघा अजून उकळी फुटली नाही तरी त्याला मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. आणि आम्हाला असं ग्रेव्हीतली नव्हती बनवायची, अशी पातळ बनवायची होती, त्यासाठी एवढं पातळ रस्सा बनवला आहे मी, जे की पुरेल आमच्या तिघांना. हे सोनू पण खाते तिखट, त्यासाठी. तर ऑलरेडी तिला मी जेवाय दिलं इथं. हे बघा इकडे बसून खायचं चाललं आहे तिचं. तर चला आता हा पसारा केला आहे ना ते मी आवरून घेते आणि घेते चपाती लाटायला. कणिक पण मळून झाली माझी. चला मस्त अशी तरी आली आणि वास तर असला जबर सुटलाय ना. आता झालंय बघा. आता इकडे घेतले चपाती लाटाय, त्या आधी कलिंगड खाणार आहे आम्ही. ही दोघं ह्यांनी सुरुवात पण केली, आता मी खाते. आता चपात्या पण लाटून झाल्या त्या. आता जायचं आहे आम्हाला गावात. आणि मला त्यानं नाही लावायला आवडत तेल बरं का, नीट लागतच नाही उलथण्यानं, त्यामुळं मी असं पेलानं वाटीनं कशानं पण लावत असते. कधी कधी लावते त्यानं पण असं नाही काय, फुरसतीनं मी हेनच करत असते. तर झाल्या चपात्या. चला आता भांडी सगळे गोळा करते, घासते, आवरते आणि निघतो गावात. ह्याने तर आधीच तयारी सुरू केली. सोनू चाललाय अभ्यास. चला भांडी भांडी भरून भेटते तुम्हाला. तर चला आता तिकडे लावलाय भात, तोपर्यंत मी भांडी घासून घेते, तोपर्यंत आपला भात पण शिजतोय आणि मग जेवण करूया. नाहीतर गावात जाऊया आधी आणि मग जेवण करूया, कसं होतंय तसं बघू.
तर आता मी भांडी घासायला घेतली होती आणि सकाळपासून भांडी पडली होती बरं का. जे सकाळच्या नाश्ता, जेवण आणि संध्याकाळचं स्वयंपाक केलेली सगळी भांडी एकसाथच घासायला घेतलेली. कारण तुम्हाला तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल माझा, किती माझी पळापळ झाली होती. तर भरपूर सारी भांडी होती आणि काय झालं तर पाणीच खाली जात नव्हतं.
जी काही खरकटं वगैरे होतं ना ते सगळं अडकून बसलं होतं. तरी आलं होतं, मी म्हणतो त्यांना नको मी करते, पण त्यांना पण भूक लागली होती आणि मी सांगितलेलं भांडी झाल्याशिवाय जेवायचं नाही आहे म्हणून, त्यामुळे त्यांची गडबड चालली होती. आणि आम्हाला गावात पण जायचं होतं, थोडंसं काम होतं, सामान आणायचं होतं. त्यामुळे ते म्हणत होते की भांडी माघारी आल्यावर घास, आपण आधी जाऊन येऊया. तर त्यांना मी म्हटलं थोडंसंच राहिलेत म्हणून, तरी त्यांनी येऊन बघितले किती राहिलेत, तर म्हणले दोन ताटं नाही आहेत अजून भरपूर भांडी आहे ती. आणि ब्लॉग मागं पुढे होऊ शकतात तर समजून घ्या, कारण हे शूट केलेलं आहे तर मी तरी काही गॅलरीत ठेवून काय करणार आहे माझ्या, उगाच फोनचा पेज जास्त वाढायला. त्यामुळं होईल तसं जमेल तसं मी हळूहळू हे ब्लॉग अपलोड करणार आहे. मागं पुढं होण्याची शक्यताच आहे, कारण एका दिवशी दोन दोन ब्लॉग तर अपलोड नाही करू शकत मी. त्यामुळे तर आता थोडीशीच भांडी राहिली होती आणि यांची घाई चालली होती माझ्या मागं की उरक, अंधार होईल नंतरनं, कधी जायचं कधी यायचं कधी जेवण व्हायचं असं चाललं होतं. आणि मी त्यांना म्हणत होते मला घेऊन जायचं कशाला, तुम्ही एकटं जाऊन या, पण त्यांना मला घेऊन जायचंच असतं सोबत. तर चला असू द्यात, येते भांडी घासून. आणि ते मी व्हॉइस ओव्हर करणार नव्हते, कारण आम्ही तर भरपूर काय काय बोललो होतो, पण झालं होतं अर्ध्या तासाचा, हा अर्ध्या तासाचं झालं होतं भांडी घासण्याचं जे शूट होतं ना ते अर्ध्या तासाचं झालं. तर अर्धा तास मी तुम्हाला भांडी दाखवलेलंच काय घासलेलंच काय दाखवणार, त्यामुळं ते थोडं थोडं फास्ट केलं. आणि मी येऊन मध्ये बोलत होते, त्यांचं चाललं होतं माझं बोलणं, त्यांना माहीतच नाही कॅमेरा लावला आहे म्हणून. नंतर ना पूर्ण आडवेच झालं त्यांचा, पूर्ण हातामुळं मी दिसायचीच बंद झाले होते. कारण आता पहिल्यांदाच असं होतं आहे ना, आधी मी भांडी कपडे धुताना हे सगळं करताना शूट लावत नव्हते. आता काही जरी करायचं म्हटलं तर ट्रायपॉडला लावून ठेवते फोन, जे होईल ते तुमच्यासंग शेअर करत असते मी. आणि आता असं झालं बघा, त्यांना माहीतच नाही आहे फोन लावला आहे का चालू आहे ते. आणि ते आपले नॉर्मल उभं राहतात ना तसंच राहिलं होतं. नंतर न बघतात की हो आहे का चालू. त्यांचं म्हणणं असतं मला कट करून टाक, आणि काही मग उभं राहायची गरजच नव्हती ना, बघायचं होतं फोन चालू आहे का नाही, यायचं तर असतं.
आम्ही सामान न्यायला आणि ते गेलं तर सामान आणायला. जे काही सामान घ्यायचं होतं दुसरं ते घेतलं याच्यात. आणि सोनू लागली या, अगं हात लावू नको त्याला. मला यायचं नव्हतं पण काय करणार आता, काय काढू नको. सोनूची टोपी घेतली तर आम्ही घरी गेल्यावर दाखवतो. अजून जेवण करणं बाकी आहे. तोपर्यंत झोप यायला लागली. तर चला आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर, आता पण काय शूट घेतलं नव्हतं, घरी गेल्यावरच घेते. आता आम्ही लागलो जेवायला, नऊ वाजले तर चार वाजता स्वयंपाक करायला घेतलेला, नऊ वाजता जेवतोय. तर बघा जास्त काही नाही आहे, काकडी भात आणि सोनू तर तेल भातच खाते, तिला हे नको आहे कारण दुपारी तिने बनवल्या बनवल्याच खाल्ली तांडी. आणि ह्यांनी घेतले लोणचं, सगळं काय काय घेतलंय. आणि सामान आणलेलं असंच ठेवलंय बाजूला. चाललं होतं साहेबांचा हिशोब करायचा. तर चला जेवतो आणि मग भेटतो.
आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता झोपायची तयारी झाली आहे. तर चला म्हटलं ब्लॉगचं एंड करून टाकूया. आणि माझा अवतार बघा, तर उद्या होईल नीट. आज लयच विचित्र झाला, दिवसभर कामातच गेला माझा दिवस. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला तर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन बरं का नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला बाय बाय. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि असंच भरभरून प्रेम भरभरून सपोर्ट करा. सोनूचं बाय घ्या एकदा. तिच्या पप्पाचं काय नाही. तर चला बाय.